संगमनेर तालुक्यातील पॅरामेडिकल क्षेत्रात अग्रगण्य असणारे कॉलेजमधील के के पाटील फाउंडेशन संचलित के के पाटील पॅरामेडिकल कॉलेज संगमनेर यांच्या वतीनं माजी विद्यार्थ्यांचे गेट टुगेदर, उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा पदवीग्रहण समारंभ व नवगतांचं स्वागत व फ्रेशर पार्टी आदी कार्यक्रमांचं आयोजन के के पाटील फाउंडेशनचे संस्थापक संदीप कुटे व तसेच संस्थापक रवींद्र काळे यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर येथील गुंजाळवाडी रोड, नाशिक पुणे हायवे नजीक असणाऱ्या सासूरवाडी हॉटेल या ठिकाणी संपन्न झाले. याप्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून Urologist, Andrologist and Kidney Transplant Surgeon Doctor Yogesh Torkade तसेच आधार ब्लड बँक व निदान डायग्नोस्टिक सेंटरचे संस्थापक डॉक्टर शैलेश तोरकडे हे प्रमुख मान्यवर पाहुणे म्हणून व मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते पदवीग्रहण समारंभ पार पडलाय. के के पाटील पॅरामेडिकल कॉलेजमधून उत्तीर्ण झालेल्या सर्वच विद्यार्थ्यांचा पदवीग्रहण सोहळा यावेळी उत्साहात पार पडलाय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राजमाता जिजाऊ व युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवर पाहुण्यांच्या सन्मान सत्कार के के पाटील फाउंडेशनच्या वतीनं संस्थापक संदीप कुटे, संस्थापक रवींद्र काळे व सर्व के के पाटील फाउंडेशनच्या टीमच्या वतीनं करण्यात आला आहे. वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी के के पाटील कॉलेजचे सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी उपस्थित पाहुण्यांचं स्वागत के के पाटील फाउंडेशनचे संस्थापक संस्थापक संदीप कुटे यांनी केले, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर विजय कुराडे व मनोज जुंदारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन के के पाटील फाउंडेशनचे संस्थापक रवींद्र काळे यांनी मानले आहे. यावेळी के के पाटील फाउंडेशनच्या शुभांगी पावके, रोशन कुमार शहा, रेश्मा करपे, मनीषा विखे, सोनम नेहे, उमा जोशी आदी शिक्षकांसह विद्यार्थी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी हजर होते. यावेळी उपस्थित मान्यवर, संस्थेचे संस्थापक व विद्यार्थ्यांनी यावेळी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
मेडिकल इन्स्टिट्यूट ही आपल्या संगमनेरमध्ये पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये ओ टी टेक्निशियन झालं, रेडिओलॉजी टेक्निशियन, डायलिसिस टेक्निशियन, त्यानंतर D M L T technician या सर्व क्षेत्रामध्ये ते चांगलं काम करत आहे आणि त्या क्षेत्रातले जे शिक्षण आहे ते ते इथे संगमनेरसारख्या भागामध्ये ते पुरवत आहे. आणि आजकाल वाढणाऱ्या हॉस्पिटलची संख्या, स्पेशालिटी क्षेत्र, सुपर स्पेशालिटी क्षेत्र या सर्वांमध्ये या सर्व जे पॅरामेडिकल जे क्षेत्र आहेत त्यांची गरज असते आणि ते एक टीमवर्कसाठी ते चांगले टेक्निशियन म्हणून बाहेर पडणं फार गरजेचं असतं. आणि हे चांगलं काम के के पाटील इन्स्टिट्यूट हे करत आहे, याबद्दल त्यांचा आभार आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा.
ओके.
पाटील पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचा तिसरा वर्धापन दिन होता आणि त्यानिमित्ताने यांनी कॉन्व्होकेशन, जे मुलं पास होऊन गेले आणि वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहे त्यांच्यासाठी कॉन्व्होकेशन आयोजित केलं होतं. आणि खरोखरच के के पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट संगमनेरसारख्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे टेक्निशियन तयार करण्याचं खूप चांगलं काम करत आहे आणि यामध्ये संदीप कुटे आणि रवींद्र काळे सर यांचं खूप मोलाचं काम ते या संगमनेरसाठी करत आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, अ, माझे नाव संदीप दिलीप कुटे, Director of K K Patil Paramedical College. अ, आम्ही गेली पाच वर्षापासून के के पाटील फाउंडेशनच्या अंतर्गत के के पाटील पॅरामेडिकल कॉलेज अ, संगमनेरमध्ये शहरामध्ये चालवतो आहे. गेली पाच वर्षात आमच्याकडे पाच बॅच आत्तापर्यंत पासआउट झालात. त्यापैकी आम्ही P G D M L T हा महाराष्ट्र शासन मान्यताचा कोर्स चालवतो. त्यानंतर radiology, C T scan, M R I, X ray, त्यानंतर M D M L T, त्यानंतर hospital management, O T tech, operation theatre technician, dialysis tech technician असे म more than twenty plus courses आम्ही आमच्या संगमनेरमध्ये चालवतो. गेल्या पाच वर्षापासून आम्ही खूप छान अ, सर्व विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करतोय. आज अ, माझ्या इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी, काही विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये जॉब करताय, काही विद्यार्थी आउट ऑफ महाराष्ट्राच्या बाहेर देखील जॉब करतायत आणि खूप चांगल्या पॅकेजेसमध्ये जॉब करताय. म्हणजे खूप चांगले बेटर, काहींना twenty five thousand plus salary. माझा एक विद्यार्थी, त्याला forty five thousand plus monthly salary भेटते. मग आपण म्हणजे <clears throat> इतक्या बेस्ट परफॉर्मन्स आज विद्यार्थी देतात. गेली पाच वर्षात आम्हाला कुठेतरी वाटतंय की के के पाटील फाउंडेशनच्या अंतर्गत के के पाटील पॅरामेडिकल कॉलेज हे आज आज संगमनेरमध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रात एक चांगल्या नवीन नावाने अ, लोकरूप होते. सर्व लोक विद्यार्थ्यांना आवडते, विद्यार्थ्यांची संख्या वाढत चालली. विद्यार्थ्यांचं आम्हाला अ, अ, क- कु- हे असतं, सर अजून नवीन कोर्सेस चालू करा, सर आम्हाला हा कोर्स करा, तो कोर्स. अशा विद्यार्थ्यांच्या यासाठी आपण वेगवेगळे कोर्सेस चालवतो. माझ्या सर्व विद्यार्थ्यांना हेच सांगणं आहे की आपल्याला मेडिकल क्षेत्रामध्ये जर तुम्हाला करिअर करायचं असेल, जर तुम्ही काय असतं विद्यार्थ्यांना, डॉक्टर होणं, आपल्याला कधी डॉक्टर होण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, पण कमी मार्क्स पडल्यामुळे आपण डॉक्टर होऊ शकत नाही. मग त्या मेडिकल क्षेत्रात जाण्यासाठी मग नर्सिंग फील्डमध्ये आपण कधी जाऊ शकत नाही. अशा वेळेस जर आपल्याला एखादी फील्ड चॉईस करायची ठरली, पण मला मेडिकल क्षेत्रातच जायचं आहे, मेडिकल क्षेत्र माझ्यासाठी चॉई बेस्ट बेटर आहे. सध्या कोविडच्या काळामध्ये आपल्याला समजलं की मेडिकल क्षेत्रामध्ये किंवा पॅरामेडिकल क्षेत्राला सध्या खूप डिमांड आहे. त्यासाठी माझं सर्वांना एक सांगणं आहे की तुम्हाला जर इंजिनिअरिंग किंवा पॉलिटेक्निक फील्ड आणि व्यतिरिक्त किंवा मेडिकल फील्डमध्ये जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये तुम्ही अ, प्रवेश घ्या. पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये खूप जबरदस्त तुम्हाला स्कोप आहे, खूप चांगल्या प्रकारचे कोर्सेस आहे आणि ह्या कोर्सेसला मार्केटमध्ये खूप जबरदस्त जॉब व्हॅकन्सीज असतात. आमच्याकडे जेवढे विद्यार्थी पास होतात त्यातले सत्तर ते पंच्याऐंशी टक्केपर्यंत विद्यार्थी हे जॉब करतात. आणि आमचे म्हणजे माझा गेली पाच वर्षाचा एक बेस्ट अनुभव आहे की माझे विद्यार्थी सर्व हे वेगवेगळ्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी जॉब करतात. कृष्णा डायग्नोस्टिकमध्ये आहे, कोणी एस एम बी टीला जॉब जॉब करते, मग मोठमोठ्या डायग्नोस्टिक सेंटर, कोणी एम आर I technician आहे, कोण सी टी स्कॅन टेक्निशियन आहे. काही विद्यार्थी टेलिरिपोर्टिंगमध्ये जॉब करतात. मला हेच सांगणं आहे की जर तुम्हाला पॅरामेडिकमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्हाला जर तुमचं करिअर मेडिकल क्षेत्रात करायचं असेल, तुम्ही शंभर टक्के पॅरामेडिकल क्षेत्रात चॉईस करा आणि के के पाटील पॅरामेडिकल कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घ्या. तुमचं भवितव्य भवितव्य आम्ही घडवण्यासाठी शंभर टक्के इथे आहोत. तुम्ही कधी पण या, तुमचं भविष्य मेडिकल क्षेत्रात आम्ही शंभर टक्के घडवून देणार. धन्यवाद.
आज काय कार्यक्रम आहे आणि क- कसला नियोजन करण्यात आलेलं आहे?
आज बारा जानेवारी दोन हजार पंचवीस आपल्या कॉलेजचं कन्व्होकेशन आणि फ्रेशर्स विद्यार्थ्यांचा फ्रेशर्स पार्टीचा आपण आयोजित केलेलं आहे. सर्व नवीन विद्यार्थ्यांना आपण फ्रेशर्स पार्टीसाठी पार्टीचं आयोजन केलं आहे. आणि जे विद्यार्थी आपल्याकडे पासआउट जो होतात, आता पॅरामेडिकल क्षेत्रात आतापर्यंत पॅरामेडिकल क्षेत्रात काय असतं, फक्त जायचं, सर्टिफिकेट घ्यायचं, जॉब करायचं. पण के के पाटील फाउंडेशन ही अशी कन्सेप्ट राबवते की आम्ही जे विद्यार्थी आमच्याकडे पासआउट होतात त्या विद्यार्थ्यांना आम्ही एक डिग्री प्रदान करायचा कार्यक्रम आम्ही आज इथे दरवर्षी करत असतो. त्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना आम्ही हे सांगतो की तुम्ही जी डिग्री घेतली ती डिग्री ही खूप पोर्टेबल आहे, खूप चांगली आहे, तिची मार्केटमध्ये खूप व्हॅल्यू आहे. त्यासाठी आम्ही त्या विद्यार्थ्यांना डिग्री प्रदानचा कार्यक्रम आमच्या कॉलेजमध्ये आमच्या प्लेसवरती देतो. सर्व विद्यार्थ्यांना डिग्री देतो आणि विद्यार्थी खूप आनंदित असतात. त्यांचं एकच असतं, सर आम्ही आत्तापर्यंत B S C pass out झालो, पण बी एस सीपर्यंत आम्हाला कोणत्या प्रकारचे कन्व्होकेशन भेटलं नाही, पण पॅरा के के पाटील फाउंडेशननी के के पाटील पॅरामेडिकल कॉलेजच्या अंतर्गत आम्हाला कन्व्होकेशन भेटलं. त्याबद्दल सर तुमचे आभारी आणि असंच देत राहा. ही परंपरा आपण नेहमी चालू ठेवत असणार आहे. आपण के के पाटील फाउंडेशनचे दरवर्षीचं कन्व्होकेशनचा प्रोग्राम ठेवतो आणि जे विद्यार्थी पास आउट होतात त्यांना कन्व्होकेशन देतो आणि जे फ्रेशर्स विद्यार्थी आहेत त्यांना आपण फ्रेशर्स पार्टी देतो. त्याच्यावर थोडा एक छोटासा सांस्कृतिक कार्यक्रम करत असतो. धन्यवाद.
ओके, ठीक.
के पाटील फाउंडेशनच्या वतीनं के के पाटील पॅरामेडिकल कॉलेज संचलित आज अ, आपला फ्रेशर पार्टी, गेट टुगेदर आणि कॉन्व्होकेशनचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाचे मान्यवर डॉक्टर शैलेश तोरकडे सर, डॉक्टर योगेश तोरकडे सर हे असणार आहे आणि हा सगळा कार्यक्रम मुला मुला नवीन मुलांनी आणि अ, हे ज्युनियर सगळे सगळ्या मुलांनी मिळून कार्यक्रम हे आयोजित केलेला आहे.
हा, इथं जवळच आहे ना, आणि आपण निघाले, फोन करा म्हणजे मला आयडिया.
काय काय कार्यक्रम आहे आज नेमके या निमित्तानं?
अ, आजच्या कार्यक्रमामध्ये आपण एक कन्व्होकेशन आणि फ्रेशर पार्टी आणि जे आपले जुने आतापर्यंत जे मुलं शिकून गेलेले आपल्या इथं, जे नवीन नवीन ठिकाणी जॉब करताय किंवा अजून बाहेर काहीतरी स्वतःच्या लॅब काही गोष्टी चालू केलेल्या आहे किंवा डायग्नोस्टिक सेंटर चालू केले, आपण त्या सगळ्या मुलांचं एक भेटण्याचा आणि बाकीचे विचार देवाणघेवाण म्हणून पण आपण या कार्यक्रमाचा असं आयोजित करत असतो. हा कार्यक्रम दरवर्षी आपला डिसेंबर महिन्यात किंवा नोव्हेंबर महिन्यात होत असतो दिवाळीनंतर.
एकदा सगळे विद्यार्थी करा.
माझं नाव राहुल शामराव देशमुख. मी सध्या पुणे या ठिकाणी कृष्णा डायग्नोस्टिक लिमिटेड या कंपनीमध्ये ॲज अ हब टेलिरेडिओलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे. गेल्या दोन वर्षांपासून त्या ठिकाणी कार्यरत आहे आणि चांगल्या प्रकारचं पॅकेज मला त्या ठिकाणी अ, मिळालेलं आहे. के के पाटील परिवार आणि के के पाटील इन्स्टिट्यूट अ, या ठिकाणी मी कॉलेज पूर्ण केल्यानंतर मला कॅम्पस थ्रू त्या ठिकाणी इंटरव्ह्यू मिळाला आणि मी या ठिकाणी जॉईन झालो आणि खरं तर अ, त्या अनुषंगाने अनेक विद्यार्थी पण त्या ठिकाणी जॉईन होत आहेत. मला तर वाटतं की आज जो कार्यक्रम अ, या ठिकाणी सा होतोय, जो गेट टुगेदर आणि कॉन्व्होकेशन आणि फ्रेशरचा, यामध्ये अनेक विद्यार्थी जे पूर्ण भारतभर ज्या ठिकाणी जॉब करताय अनेक क्षेत्रामध्ये, मेडिकल क्षेत्रामध्ये, कारण आजकाल मेडिकल क्षेत्र हे अग्रगण्य म्हणून मानलं जातं आणि त्या मेडिकल क्षेत्रामध्ये रेस लागलेली आहे की कोणाला जॉब मिळेल, नाही मिळणार. परंतु के के पाटील परिवार आणि के के पाटील कॉलेज आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी को- जे कॉलेज थ्रू आपल्याला कॅम्पस मिळून देतं आणि त्या ठिकाणी आपल्याला एक चांगला जॉब त्या ठिकाणी मिळून देतं. अशी एक इन्स्टिट्यूट आहे, फाउंडेशन आहे आणि अ, म्हणूनच सर्व विद्यार्थ्यांना, अ, जे भ- भावी अ, विद्यार्थी आहेत त्यांना पण विनंती असेल की त्यांनी पण के के पाटील परिवारामध्ये येऊन आपलं कॉलेज त्या ठिकाणी पूर्ण करावं.
ओके.
आज के के पाटील पॅरामेडिकल कॉलेजचा अ, नवीन विद्यार्थ्यांचा फ्रेशर्सचा सोहळा आहे, नवीन विद्यार्थ्यांच्या आगमनाचा. त्याचप्रमाणे अ, ब- जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना आपण अ, मागच्या वर्षी ज्यांनी डिग्री कमवली हां त्यांना आपण फेलिसिटेट करण्याचा पण हा कार्यक्रम आहे. तर सगळ्या के के पाटील हा परिवार हा जो आहे हा नेहमीच पॅरामेडिकल क्षेत्रात म, वेगवेगळे कोर्सेस इंट्रोड्यूस करण्यामध्ये अग्रेसर राहिलेला आहे. आमच्याकडे अनेक कोर्सेस आहेत, त्यामध्ये बी एस सी नंतर करण्यासारखा P G D M L T म्हणून एक कोर्स आहे. त्याचप्रमाणे रेडिओलॉजीचा आमचा दोन वर्षाचा कोर्स आहे की ज्याला मार्केटमध्ये भ भयंकर मागणी आहे आणि विद्यार्थ्यांना करिअर करण्यासाठी एक चांगला स्कोप आहे त्यामध्ये. तर माझी सगळ्या बारावीनंतर त्याचप्रमाणे बी एस सी झालेल्या, बी एस सी केमिस्ट्री झालेल्या विद्यार्थ्यांना माझी सगळ्यांना विनंती आहे की या न नव्या वाढत्या क्षेत्रामध्ये आपण अ, आपला सहभाग नोंदवावा आणि येथील जे कोर्सेस आहेत या कोर्सेसमध्ये आपण जास्तीत जास्त ॲडमिशन घेऊन येणारी जी नवीन जी बूम इंडस्ट्री आहे पॅरामेडिकल आणि मेडिकलची, यामध्ये आपल्याला करिअर करण्याचा हा सुंदर एक अ, योग आहे. तर विनंती आहे की सगळ्यांनी या कोर्सेसकडेही थोडंसं सिरियसली बघावं. धन्यवाद.
Okay
नाव शेख शाहरुख. मी सध्या मुंबई कळवा येथे अ, कृष्णा डायग्नॉस्टिकमध्ये इंटर्नशिप करत आहे. आता ते कृष्णा डायग्नॉस्टिक असल्यामुळं ते असे वेगळ्या कॉलेजचे घेत नाही, पण आमचं के के पाटील आणि आमचं स्कॉलर बघून, आमचे स्किल्स बघून त्यांनी आम्हाला तिथं कृष्णा डायग्नॉस्टिकमध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं आता मी सगळ्यात आधी तर आमचे के के पाटील फाउंडेशनचे ओनर श्री कुटे सर, श्री रवे काळी सर यांचं मी धन्यवाद करतो का आम्हाला तुम्ही घडवलं आणि आम्हाला त्या ह्या अ, काय म्हणतो स्टेजवर नेऊन ठेवलं, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. आणि के के पाटीलचं मी आज कॉन्व्होकेशन कार्यक्रमाला इथं आलो आहे, तर खूप खूप धन्यवाद के के पाटील.
okay thank you.
नमस्कार, माझं नाव भाग्यश्री संजय बोराडे. मी के के पाटील पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट या या कॉलेजमध्ये शिक्षण घेत होती. माझं P G D M L T हा कोर्स इथे पूर्ण झाला.
तसं सांगायचं तर ह्या कॉलेजने आम्हाला खूप काही दिलं, घडवलं, मोठं केलं, शिकवलं. इथला अनुभवी स्टाफ यांनी आम्हाला आयुष्याच्या वाटेवर कसं चालायचं आणि पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये कसं वावरायचं या सगळ्या बेसिक गोष्टींपासून खूप चांगलं ज्ञान दिलं. त्याबद्दल मी के के पाटील पॅरामेडिकलची खूप मोठी ऋणी आहे. तसेच इथला अनुभवी स्टाफ रोशन सर, रवी काळे सर, कुटे सर यांनी वेळोवेळी आम्हाला खूप मदत केली आणि त्याचबरोबर शिक्षणासाठी आम्हाला प्रोत्साहित केलं. त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. त्यांच्या या कोर्समुळे आज मला नाशिकसारख्या चांगल्या ठिकाणी क्लिनिकल डायग्नॉस्टिक या ठिकाणी टू पॉईंट फोरचं पॅकेज मिळालं आणि तसं पाहायला गेलं तर ते कॅम्पस इंटरव्ह्यूनीच ते मला मिळालं. त्याबद्दल मी कॉलेजची खूप ऋणी आहे. धन्यवाद.
ओके.
नमस्कार, माझे नाव हसे सीमा अनिल. मी के के पाटील या कॉलेजमध्ये माझे D M L T class म्हणजे पूर्ण कंप्लीट केला. तर मी आता मालपाणी हॉस्पिटलमध्ये एस एम डायग्नोस्टिक लॅबमध्ये लॅब टेक्निशियन म्हणून जॉब करत आहे. तर मला पॅकेज आहे दोन लाख चाळीस हजाराचं. तर मी पूर्ण माझं मनधन लॅबमध्ये लावून पूर्ण कम्प्लिटली काम कंप्लीट करते आणि रिपोर्टिंग वगैरे सगळं करते.
आज या ठिकाणी के के पाटील पॅरामेडिकल कॉलेज आज या ठिकाणी के के पाटील पॅरामेडिकल कॉलेज यांचा फ्रेशर्स पार्टीचा कार्यक्रम हा आयोजित केला आहे इथं हॉटेल सासरवाडी. तर यांचा कार्यक्रम हा सकाळी नऊ ते पाच हा टायमिंगमध्ये अरेंजमेंट केले. तर कुणालाही यानंतर कुणालाही कोणत्या कॉलेजचा असला फ्रेशर्स पार्टी किंवा कोणताही प्रोग्राम असेल तर आवर्जून सासरवाडीला भेट द्या.
मी के के पाटील पॅरामेडिकल कॉलेजची विद्यार्थिनी होते. रेडिओलॉजी टेक्निशियनमध्ये मी ॲडमिशन घेतलं होतं आणि कॉलेज खूप छान आहे. कॉलेजमध्ये मला असं वाटतं कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घ्यावेत. ॲडमिशन घेतले तर पुढे या फील्डमध्ये खूप स्कोप पण आहे. तर तुम्ही ॲडमिशन घ्या आवर्जून आणि पुढील शैक्षणिक वर्षात जास्तीत जास्त ॲडमिशन व्हावे अशी आमची सगळ्यांची इच्छा.
तुम्ही कोणत्या याला ॲडमिशन घेतलं होतं?
मी रेडिओलॉजी टेक्निशियनला होते.
किती वर्षाचा कोर्स होता?
मी दोन वर्षाचा डिप्लोमा केला आहे.
आता कुठं जॉब करता?
आता मी पुणे या ठिकाणी टेली रिपोर्टिंगमध्ये जॉब करते.
तर सॅलरी किती तुम्हाला?
मला सध्या twenty plus salary.
Thank you.